नमस्कार, मी प्रणाली धुमाळ जोग, म्हणजेच सन मराठी वाहिनीवरील आदिशक्ती या मालिकेतील भद्रावती. आमच्या मालिकेमध्ये सध्या खरंच खूप धमाल सुरू आहे. धमाल ह्यासाठी म्हटलं कारण का पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह शक्ती जेव्हा एकत्र येते तेव्हा ऑफकोर्स खूप धूमधडाके होतातच. सो ते आमच्या सिरियलमध्ये सध्या सुरू आहे. शक्ती जी आमची लीड आहे तिच्या आयुष्यात घडणाऱ्या घटना आणि त्याचा म्हणजे ते का घडते आणि कोणामुळे घडते, तर तिचे काका आणि काकू त्यांच्यामुळे घडते. बरं, त्यांचं रिलेशन काका काकी आहे हे वर्तमानातलं आहे, पण भूतकाळात पण त्यांचं काही नातं आहे का, किंवा शक्तीशी रिलेशन तर आहेच, पण ह्या दोघांचा म्हणजे भद्रावती आणि प्रिन्सचा आदिशक्तीशी काही संबंध आहे का? तर हे इंटरेस्टिंग ट्रॅक ना थोडासा अजून पुढे येणार आहे, पण त्याच बेसला धरून आत्ता काही छोट्या छोट्या गोष्टी होत आहेत, तर ते खूप इंटरेस्टिंग आहे आता सध्या.
नक्कीच इंटरेस्टिंग आहे म्हणून लोकांना प्रेक्षकांना पाहायला इंटरेस्ट आहे त्याच्यामध्ये, कारण या मालिकेत थोडं वेगळंच काहीतरी घडतंय आणि बाकीच्या मालिकेत असं काही ट्रॅक नाहीये.
येस. होय. हो.
सो काय सांगशील प्रणाली, की तुझ्यापर्यंत रिस्पॉन्स कसा येतोय, की ही मालिका कशा पद्धतीने चालू आहे किंवा तुझ्या कॅरेक्टरला घेऊन?
येस. आम्ही ना आता मध्ये बाहेर असं फिरायला वगैरे गेलो होतो. मी लोणावळ्याला गेले होते. तर तिथल्या लोकांचा रिस्पॉन्स मला इतका छान मिळाला, कारण का एवढ्या गर्दीमध्ये त्यांनी ओळखणं, भद्रावती म्हणून ओळखणं हे तर आहे, चांगलीच गोष्ट आहे. पण त्याचबरोबर पूर्ण आदिशक्ती ही मालिका आम्हाला खूप आवडते हे ऐकून इतकं बरं वाटलं मला. लोकांना ना आत्ता सध्या म्हणजे काही असा भाग अजूनही आहे की जिथे देवावरची श्रद्धा, भक्ती अजूनही आहे. आता हे मी मुद्दामून असं म्हटलं कारण बऱ्याच ठिकाणी ना 2025 आलेलं आहे, तर ह्या देवावरची श्रद्धा, भक्ती ना हे सगळं थोडं कमी कमी होत चाललंय. पण ज्या रसिक प्रेक्षकांचा आम्हाला प्रतिसाद मिळतोय त्याच्यातूनच आम्हाला कळतंय की खरंच देवावरची श्रद्धा, मग देव कसं साथ देतो माणसाला, त्यांच्या प्रत्येक संकटात सोबत असतो, हे त्यांच्यातून आम्हाला कळतं. सो खरंच प्रतिसाद बऱ्याच ठिकाणी ना खूप चांगला आहे आणि आमची मालिका पसंत करतायत, हे खरंच खूप आमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे.
नक्कीच भद्रा म्हणून हे नकारात्मक पात्र जरी तू साकारत असशील तरी तू पॉझिटिव्ह आहेस हे आम्हाला आपण भेटलोय तर माहितीच आहे ते.
<laughs> होय.
सो किती तुझा देवावरती विश्वास आहे आणि असा एखादा इन्सिडेंट आहे का की ते शेअर करावंसं म्हणजे आवडेल की असं असं काहीतरी घडलंय आणि तेव्हा देवच धावून आला?
येस.
असं नाही, माझा देवावर पूर्णपणे विश्वास आहे. जसं मी मगाशीच म्हटलं, की हे 2025 आहे. देवावरची श्रद्धा, भक्ती ह्या बाबतीत खूप डिबेट्स करतात लोक, की ते आहे, नाही आहे. पण मी मूळ अलिबागची असल्यामुळे माझं लहानपण, माझं विचारसरणी अजूनही तिथेच आहे, जरी मी 2025मध्ये जगत असली तरीही. आणि माझा देवावर पूर्णपणे विश्वास आहे. जिथे पॉझिटिव्हिटी आहे, तिथे माझा विश्वास बिलकुल आहे. आणि मी एक असा इन्सिडन्स तुम्हाला नाही सांगू शकत की देव माझ्यासोबत होता. तो प्रत्येक वेळेसच माझ्यासोबत होता. देव म्हणण्यापेक्षा ना मी त्याला ना पॉझिटिव्हिटी म्हणते, की ती पॉझिटिव्हिटी माझ्यासोबत आहे आणि म्हणून आज सगळं छान चाललंय आणि मला प्रत्येक गोष्टीमध्ये छानच दिसतं. <chuckles>
नक्कीच प्रणाली, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की आधी आम्ही तुला ओळखलंच नाही की ही प्रणालीच आहे का, कारण लुक पूर्णच चेंज होता.
हां. <chuckles> हो, पूर्ण चेंज आहे.
मला विचारायला आवडेल की जेव्हा रणजितने हे कॅरेक्टर, हे लुक बघितलं, त्याची पहिली रिएक्शन काय होती?
<chuckles> हां. बेसिकली ना आत्तापर्यंत मी जेवढे कॅरेक्टर केले ते सगळे निगेटिव्ह कॅरेक्टर आहेत. प्रत्येक निगेटिव्ह कॅरेक्टरमध्ये माझा लूक पूर्णपणे वेगळा असतो. स्पेशली माझी टिकली. सो टिकली माझी पूर्ण ह्यावेळेस वेगळी आहे आणि हे कॅरेक्टर पूर्ण वेगळं ह्यासाठी म्हणते, की मी डायरेक्ट नरबळी वगैरे मी माणसांना असं बकऱ्यासारखं वगैरे कापतीये. आणि ह्या कॅरेक्टरला सुटेबल अशी ही टिकली आहे. कदाचित जर ह्या ठिकाणी जर वेगळी टिकली असती, तर कदाचित एवढा इम्पॅक्ट पडला नसता, जेवढा की आता ह्या टिकलीचा इम्पॅक्ट पडतो ह्या पूर्ण कॅरेक्टरवर. जो पूर्ण लूक होतो, म्हणजे कंप्लीट जर लूक झालाय माझा, तर ह्या टिकलीमुळे झालाय असं मी म्हणेन. आणि ऑफकोर्स रणजितसाठी सुद्धा असं ते शॉकिंग होतं, की बापरे! म्हणजे मी आत्ता तुला आत्तापर्यंत निगेटिव्ह बायकांना त्रास देणं, छळणं, तिचा हात मुरडणं, कानफटात मारणं, इथपर्यंत तर ठीक होतं. पण डायरेक्ट होतं असं बकऱ्यासारखं वगैरे माणसाला कापते ते खूप शॉकिंग. आणि घरी गेल्यानंतर म्हणजे एक वेगळंच आहे, काय भद्रावती? <laughs> सो मजेशीर असतं. होप सो रणजित थोडे मला आता घाबरत असतील.
तेच माझा पुढचा प्रश्न होता की या कॅरेक्टर नंतर घरामध्ये असा दबदबा आहे का काही वातावरण?
<laughs> <laughs> असं काही नाहीये. पण मजेशीर असतं की रणजितचं नाही, पण रणजितच्या घरी म्हणजे माझ्या सासरी थोडंसं ते आहे, कारण का मला नेहमीच असं हसताना, खेळताना सगळ्यांनीच पाहिले आणि एकदमच असं डायरेक्ट की बापरे! म्हणजे दात ओठ खाऊन, डोळे मोठे करून डायरेक्ट नरबळी वगैरे देते. तर त्यांच्यासाठी हे पूर्णपणे शॉकिंग आहे. माझी सासूबाई प्रत्येकाला अगदी फोन करून की किंवा त्यांच्या मैत्रिणी फोन करून सांगतात की प्रणाली खूप गोड आहे, छान आहे. आणि आता हे नवीन जसं मला काम मिळालं की हे बघा तुम्ही, तर त्यांना सगळ्यांना शॉक बसला, बापरे! तुमची सूनबाई म्हणजे बापरे! म्हणजे एकदमच पूर्ण टोटली वेगळं आहे सासरच्या ठिकाणी. <chuckles>
बरं प्रणाली, आम्ही आत्ताच राजश्री आणि अतुलचा इंटरव्ह्यू केला. त्यांनी भरभरून कौतुक सुद्धा केलं आणि सांगितलंय की प्रणालीमध्ये एवढी एनर्जी आहे की आमच्या अख्ख्या सेटवरच्या लोकांची एकत्र करून पण त्याच्यापेक्षा जास्त होईल.
<laughs> Oh my God.
कुठून आणते एवढी एनर्जी?
बापरे! मी मगाशी म्हटलं की नाही, की मला पॉझिटिव्हिटी खूप आवडते. सेम मला भूताखेतांवर विश्वास नाही आहे. अगेन वादग्रस्त मुद्दा आहे की का नाही आहे, देवाला मानतेस तर हे काय नाही. नाही. मी पॉझिटिव्ह आहे. मला पॉझिटिव्हिटी आवडते. सो त्याच्यामुळे मला हसायला आवडतं, मला हसवायला आवडतं. प्रॉब्लेम्स प्रत्येकाच्या आयुष्यात असतात आणि मी ते प्रॉब्लेम्स खरं मी नाही समजत. आयुष्य आहे ते असंच असतं, असंच असतं. No pain no gain. So त्याच्यामुळे त्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून तुम्ही जगायचं असतं. हा माझा सिंपल फंडा आहे. सिंपल. आणि प्रॉब्लेम्सवर रडत बसण्यापेक्षा प्रॉब्लेमच्या सोल्युशनवर तुम्ही रडला तर जास्त बेटर आहे असं मला वाटतं. सो मी खूप हॅपी असते. टेन्शन नको मारू गोली.
नक्कीच ही पॉझिटिव्हिटी सेटवरती आणतेस म्हणून सगळं वातावरण हसतं खेळतं आहे.
<laughs>
सो तुझं कॅरेक्टर भद्रा म्हणून हे निगेटिव्ह कॅरेक्टर आहे आणि ते ॲक्ट करताना तुला सिरियस व्हावं लागतं. पण असं कधी होतं का, म्हणजे होतच असेल की ॲक्ट केल्यानंतर किंवा ॲक्टच्या आधी फुटणं वगैरे ते असं काही किस्से आहेत का?
हं. अरे अरे खूप आहेत. म्हणजे आमच्याकडे एक हे आहे म्हणजे आमच्यासोबत म्हणजे प्रिन्स आणि भद्रावतीच्या सोबत असणारा कॅरेक्टर म्हणजे कोरोना. तर ते इतकं कॉमेडी आणि आम्हाला जी स्क्रिप्ट दिली जाते, सो त्या स्क्रिप्टमध्ये भलतंच काहीतरी ह्यांना वेगवेगळं, वेगवेगळं सुचतं आणि मला एवढंसं असलं तरी पण मी खूप जास्त हसते आणि खरंच ते कंट्रोल करणं सीनमध्ये ना माझ्यासाठी खूप, खूप जास्त कठीण होऊन जातं. म्हणून मी यांना सक्त ताकीद देऊन ठेवते, की सीन सुरू असताना काहीही गंमत करू नका. सो मजा येते खूप. <chuckles>
नक्कीच. तुझं कोणासोबत सगळ्यात जास्त पटतं या सेटवरती?
खरं सांगू, माझं सगळ्यांसोबत पटतं आणि मुळात सगळ्यांचं माझ्यासोबत पटतं. मी मगाशी पण ह्यांना म्हणाले, की इथे कोणी स्पॉट बॉय आहे, इथे कोणी चहा देणार आहे, हा मेकअप आर्टिस्ट आहे, हा प्रोडक्शन सांभाळतो, डिरेक्टर आहे. असं इथे टचवूड अजिबात नाही आहे. प्रत्येकजण माझ्यासाठी सेम आहे आणि मला ही गोष्ट खरंच खूप सांगायला आवडेल. मी खूपशा लोकांमध्ये म्हणजे वयात अंतर असेल माझ्या, मी छोटी असेल, पण तरीसुद्धा मला तो रिस्पेक्ट मिळतो आणि प्रत्येकाकडून मिळतो. सो मी आज जर काही कमावलं असेल तर तो रिस्पेक्ट आहे अगदी सगळ्यांकडून, लहानांपासून ते मोठ्यांपासून. सो आमचं ना बॉन्डिंग ना इतकं छान आणि कमाल बनले ना ह्या सगळ्या गोष्टींमुळे. म्हणजे वाटत असेल की रिस्पेक्ट ठीक आहे, पण ही रिस्पेक्टच एक मोठी गोष्ट आहे ना, त्याच्यामुळे तुमचं बॉन्ड खूप चांगलं होतं.
आणि त्याच्यामुळे मला कोण छोटं-मोठं, किसका काम बडा है, छोटा है असं काहीही नाहीये. सो मस्त आहे सगळी टीम, इतकी कमाल आहे ना, खूप कमाल आहे. म्हणजे तुम्ही असं बघाल पण की मी कधी-कधी स्पॉट बॉयसोबत काहीतरी चक्कलच करतीये, काहीतरी मजा-मस्ती करते, मेकअप आर्टिस्टसोबत काहीतरी मजा करते आणि आमचं दिवसभर असंच चालू असतं.
नक्कीच आपण जे कॅरेक्टर करतोय तर लोक आपल्याला त्याच पॉइंट ऑफ व्ह्यूने बघतात. सो तुझ्यापर्यंत असं लाईव्ह कमेंट आले का की असं असं झालंय आणि किंवा धडकी भरली असं लोक काहीतरी बोलून गेले?
हो, ह्या सीरियलमध्ये श्रद्धाचं कॅरेक्टर करणारी म्हणजे स्नेहल म्हणून आहे. तर तिची आजीला <laughs> मी फारच म्हणजे तिने माझं खूप चांगल्या शब्दात कौतुक केलं होतं. ते काय होतं मला आता आठवेना. पण त्या मालवणी आहेत आणि मालवणीमध्ये सुंदर छान शिवी घातली होती त्यांनी मला, जी मला खूप आवडली. आता मी ते विसरले. सो अशा-अशा कमेंट्स येतात. त्याचबरोबर नाना आहे, त्या नानांची आई आहे, तर त्यांनीसुद्धा माझ्यापर्यंत निरोप पोहोचवला की तुम्ही मॅडम आलात ना, की माझी आई शिव्याच घालत असते तुम्हाला. सो हे मला खूप मजेशीर वाटते की निदान चला मी जे कॅरेक्टर करते किंवा मी जे काम करते ते लोकांना तसंच्या तसं ते पोहोचतंय. मी जर राग करतेय कोणाचा तर ते तिथपर्यंत पोहोचते. सो ही माझ्या कामाची पावती आहे. सो मला खूप छान वाटतं.
तू सुंदर गातेस हे आम्हालाही सगळ्यांना माहिती आहे, आपणही <laughs> भेटलोय.
<laughs> होय.
सो या सिच्युएशनला किंवा आता व्हॅलेंटाईन वीक चालू आहे, सो मला तुझ्याकडून एखादं गाणं गाऊन घ्यायला आवडेल की कुठलं असं की तू कोणाला तरी डेडिकेट करू शकतेस किंवा तुला आवडीचं कुठलं असेल ते गाऊ शकतेस.
अच्छा. प्रत्येक पार्टनरसाठी हे गाणं कदाचित असू शकेल किंवा मग तो मुलगा असो वा मुलगी. लाईन्स म्हणजे थोड्या वरखाली होतील, पण मी जरा प्रयत्न करते. ना कुछ पूछा ना कुछ बोला, तूने दिल से दिया जो दिया, ना कुछ बोला ना कुछ तोला, मुस्कुरा के दिया जो दिया. तू ही धूप तू ही छाया, तू ही अपना पराया, और कुछ ना जानू बस इतना ही जानू, तुझ में रब दिखता है यारा मैं क्या करूं, सजदे सर झुकता है यारा मैं क्या करूं, तुझ में रब दिखता है यारा मैं क्या करूं. रब ने बना दी जोड़ी
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
येस, मलाही तुमच्याशी गप्पा करून खूप छान वाटलं. कारण का असतंच एक प्रत्येक ॲक्टरचं असं असतं, की तुमच्याशी संवाद साधता यावा एका नॉर्मल माणसासारखं, नाही का? सो मला आज ते मिळालं, खूप बरं वाटलं आणि असंच प्रेम करत राहा आमच्या मालिकेवर आणि आमच्यावर सुद्धा. Thank you so much. आणि पाहायला विसरू नका सन मराठीवर आदिशक्ती मालिका सोमवार ते रविवार रात्री 9 वाजता.